अंतहीन आशाकडे. होय, होय कलशा, आम्ही समूळ हादरलो आहोत. असंभव, आक्रीत! बघता बघता आमचे स्वार नीट रेटून झुंज न देता पळून जावेत? आमचे स्वार? महालोजी दिसूही नयेत त्या गर्दीत. कसे झाले हे एवढे अचानक? कशी आली अचानक गनिमाची धाड? खरेच हे अघटित आहे. आजवर यांच्यासोबत आम्ही अशक्यप्राय झुंजा घेतल्या. एकामागून एक गनिमाला गादर केले. निकाराच्या वेळा आल्या तेव्हा माघारही घेतली. शिस्तीत पुन्हा गनिमाला खिंडीत गाठण्यासाठी, त्याला संपवायला अथवा नमवायला. पण आज अकल्पनीत घडलंय हे खरंच. अरे, आत्ता आत्ताच तर आम्ही शिर्क्यांना नमवले. हेच मर्द मावळे होते ना त्यात हिरिरीने लढायला? मग आजच कशी अर्धवट झुंज न देता पळाले ते? आमच्या आदेशाशिवाय? आम्हाला सोडून? घाबरले या कमिन्या शेख निजामाला? असंभव! 1500 सैन्यानिशी आम्ही कैकै वेळा 10-10 हजारांच्या मातबर फौजांना दमवले आहे. माहीत आहे ना तुला कलशा? तूही होतास अनेक वेळा आमच्यासोबत. कसा विसरशील तूही? पण आम्ही हादरलो आज. पकडलो गेलो म्हणून नाही तर आमच्याच लोकांच्या आजच्या अकल्पित वागण्याने. कसे पळाले ते? गनिमाची चाहूल लागताच तू तर सर्वात सर्वात आधी तयार होऊन सज्ज झाला होतास लढायला. पण तुलाही साथ दिली नाही त्यांनी. का? आम्ही सज्ज होऊन बाहेर येईपर्यंत तू जखमी होऊन त्यांच्या हाती पडला होतास. 5-25 प्रेतं सोडली तर आपल्या एकाही सैन्याचे दूरदूरपर्यंत चिन्हही नव्हते. फक्त उधळल्या घोड्यांच्या धुळीत पडलेल्या टापांची चिन्हे, विरती धूळ.
खानाने त्यांचा पाठलागही करण्याची कोशिश केली नाही. चित्कारत होते फक्त त्यांचे सैन्य आणि आभाळ फाटेल अशा आवाजात खदखदत होते तो शेख निजाम. आम्ही अवाक होऊन ते गेल्या दिशेने पाहतच राहिलो. क्रोधाने संतप्त आम्ही. पण पाहतो तो साधा एक अंगरक्षकही आमच्या सोबत राहिलेला नाही. तू उभा गनिमाच्या गराड्यात, रक्ताने निथळता हात सावरायचा प्रयत्न करत. काहीतरी चमत्कार होईल, पळलेले सैन्य परत येईल आणि आपण झुंज देत निजामाची येथेच कबर बांधू, आशा असेल तुला. खरं सांगतो, आम्हालाही होती. आणि आमच्या दिशेने नंग्या समशेरी परत ती हैवानी झुंड. आता आम्ही असहाय्य आहोत, एकाकी आहोत. पाहता उपहास करत चालती आली. आम्ही जीवनात अनेक घातकी प्रसंगांना तोंड दिले आहे कलशा. अगदी आम्ही एवढेसे होतो. जग म्हणजे काय हेही कळत नव्हते तेव्हापासून. अगदी आबासाहेबांना आम्हाला आग्र्यावरून येताना एकटे सोडले होते तेव्हाही आम्हाला एकटे वाटले नव्हते. त्यापूर्वी मिर्झा राजांच्या गोटात तहातले किल्ले मोगलांना देईपर्यंत आम्ही ओलीस होतो तेव्हाही जराशीही भीती वाटली नाही. कारण सोबत होती इमान देणारी आबासाहेबांची माणसं. पण आज बाहेरचे चित्र पाहून क्षणात आम्हाला जाणीव झाली, अंतहीन पोकळीत भिरकावले गेल्यानंतर दाटून येणाऱ्या भयाण एकटेपणाची. आम्ही भयभीत झालो नाही क्षणभर. उलट कलशा, हसूच आले. खिन्न हसू. आमच्या प्रांतात, आमच्या लाडक्या गावात आमचेच प्राणप्रिय सैन्य सोबत असताना आम्हीच चोहीकडे घेरले गेलोत. समोर तू, कैदीत, जखमी. आम्हाला बचवायची संधी होती. ती झुंड जवळ येत चाललेली. आमच्या हातातली नंगी समशेर त्यांचे प्राण घ्यायला आसुसलेली. क्रोधाने एकाकलेली आमचा ताबा घेतलेला. आमचा एकाकी झालेला उग्र अवतार पाहून ती झुंडही थबकली. आबासाहेब एकाकी कानी कुजबुजले, शंभू, अविचाराने फक्त हानीच पदरात येते. स्थिती पहा आणि मग निर्णय घे. ही वेळ झुंजायची नाही. अविचाराने तू 50-50 मारशील, पण मग तूही तुझे प्राण गमावशील. तुझा आत्ताच्या परिस्थितीवरचा क्रोध तुझ्याबरोबरचा शमेल, पण स्वराज्याचे मग काय होईल? वाट पहा आमच्याप्रमाणेच. संध्या कधी आणि कशा अवतरतील हे तुला कोठे माहीत आहे? कलशा, हे चालवतायत आपल्याला जशी त्यांना काही घाईच नाही. नेतायत हे पण समजत नाही.
या सह्याद्रीत कडीपारी आमचे मावळे आहेत आणि ते कधीही हमला करतील जसे याचे भानच यांना नाही. एवढे निश्चित कसे हे? की या निश्चिंतीमागे वेगळे काही कारण? पण दिसत नाही. डोळे गच्च बांधलेत आणि हाताला साखळदंड. स्वप्नातही कधी कल्पना केली नाही कलशा. कचकायतायत. आमच्या बलदंड मनगटाला बांधू शकतील अशा बेड्या अजून बनायच्यात? तुला तर किती त्रास होत असेल. आपले सैन्य का पळतायत? महालोजी कोठे गेले? संताजी कोठे आहेत? काय झाले त्यांचे? की गनिम अचानक येथे आला म्हणून त्यांचेही अवसान गळाले? आधी सैन्य पळाले की सेनापती? छे, आधी सैन्यच अचानक हमला झाला म्हणून कदाचित बावरून पळ काढला असेल. येथे हल्ला होऊ शकेल याची कोणी आम्हालाही स्वप्नातही कल्पना केली नव्हती. ते तरी बिचारे कसे करणार? इलाजच राहिला नसेल त्यांना. मग महालोजी तरी बिचारे काय करणार? कलशा, महालोजींचा आमच्यावर किती जीव म्हणून सांगू? आबासाहेबांनंतर आमचे ते एक आधार. ज्येष्ठ, अनुभवी, रणझुंजार. ते कसे पळतील? संताजीसारख्या निधड्या छातीचा योद्धा कसा पाठ दाखवील? थांब, मला आत्ता कळतायत. ते पळाले नाहीत कलशा. त्यांच्या मनी दुसरा विचार असणार. कावा करतील आणि सैन्य नीट जमा करता येतील. मुकबरावर असा काही निकराचा हमला करतील की त्या हरामखोरीचा कबर या अरण्यातच बांधतील. पहाच कलशा. अचानक हल्ल्याने गांगरले असतील तेही. पण दम खाऊन पलटवार बघ कसा करतायत ते माझे रणझुंजार मावळे. आम्ही अविचार केला नाही. आबासाहेबांचे कानात गुंजलेले शब्द प्रमाण. होय, संधी येणारच आहे. माझे मावळे परतून झुंज देणारच आहेत. कोठे जाणार हे दगाबाज? या क्षणाचे मालक आहेत ते. आम्हाला संयम ठेवायलाच हवा. आम्ही हातातील शस्त्र खाली झुकवले आणि येत्या क्षणाला सामोरे जायला सज्ज झालो. त्यानंतर आमच्याशी जे काही घडले ते जणू आमच्याशी नव्हे तर आमच्या नश्वर देहाशी घडत होते. त्यांनी आमचे केस पकडले, हातातील शस्त्र काढून घेतली, तोंडावर ठोसे मारले, खाली पाडले आणि केसांना धरून ओढीत फरफटत आम्हाला मुकारबाजाच्या पायतळी टाकले. सह्याद्रीही थरकापला असेल कलशा, सह्याद्रीही. एका सार्वभौम छत्रपतीला, रयतेच्या राजाला त्याच्या भूमीत असली फरफट नेण्याची दुर्दांत मानखंडना भोगावी लागली. पण तिला प्राप्त परिस्थिती समजून तिला आमचा अपमान मानला नाही. जणू ते सारे दुसऱ्या कोणाशी घडत होते. आम्ही केवळ मूक साक्षीदार त्या क्षणाचे. ती वेळच अशी होती. कितीही असतो वृद्ध आम्ही, आमच्या हाती काही उरलेले.
अनाकलनीय परिस्थितीचे गुलाम होतो. छत्रपती नव्हे, बंदी. स्वतःच्या भूमीत बनलेलो बंदी. समोर फरफटत नेले गेले. आम्ही आमच्याच मातीत आम्हाला गनिमाने फरफटल्यामुळे तोंडात घुसलेली माती मुकर्रबखानावर थुंकली. आम्ही त्याच्या उन्मादी डोळ्यात पाहत एवढेच म्हणालो, इसी मिट्टी में शेख निजाम हम तुझे दफना देंगे. इसी मिट्टी में शेख निजाम हम तुझे दफना देंगे. तो हसला कलशा. आम्हीही तेवढेच जोशात हसलो. तुला तोवर दूर नेले होते, नाहीतर तू अप्रतिम काव्य केले असते त्या प्रसंगावर. मुकलो आम्ही त्याला, मुकलो आम्ही त्याला. चोहीकडे फक्त गनिम, गावकरी गायब. तोही दिसेना झालेला. सूर्य ढळायला आलेला. मुकर्रबाची मुजोरी त्याच्या डोळ्यातून थबथबत होती. तो त्या क्षणाचा जणू अधिपती जगला. वाचला तर आपण दख्खनचे सुभेदार होऊ अशी आशाही त्या बिचाऱ्याच्या मनात असेल. असो कलशा, आशा बाळगायला काय? तुला सांगतो आम्ही, तो या सह्याद्रीतच येथेच दफनला जाणार. कुत्ते की औलाद. मजे लेने दो उसे इस घडी के. बघ, जशी ही रात्र गहिरी होणार तसे माझे मावळे चहूबाजूंनी याला घेरणार. सपाटून मारणार यांना. मग आपण मुक्त. मग बघू त्या औरंग्याकडे. कोकणातल्या साऱ्या मोहिमा तूर्तास स्थगित. तह करू तात्पुरते त्यांच्याशी. एकच आघाडी, औरंग आघाडी. त्याचीही कबर आमच्याच हस्ते या मराठभूमीत बांधू. पण कलशा, मुकर्रबखान एवढे सैन्य घेऊन संगमेश्वरी पोहोचेपर्यंत आम्हाला कळावे कसे नाही? आमच्या हेरांच्या डोळ्यात त्याने कशी धूळ झोकली? हा येथे आला तरी कसा? कलशा, तुझ्या कविमनात या क्षणी काय वेदना, संताप आणि आशंका उमदळल्या असतील हे मला समजत नाहीये. तू माझ्या जवळ आहेस की अजून दूर हेही मला माहीत नाहीये. पण कोणाशी तरी बोलल्याखेरीज राहवत नाही हेही खरे. आणि कोणाशी बोलू आम्ही? या क्षणी तू माझा नुसता मित्रच नव्हेस तर माझ्यासाठी कोणताही साथीला नसताना प्राणांची पर्वा न करता गनिमावर चालून जाणारा तूच एकटा मर्द आहेस. तू माझा मित्र आहेस. आज मित्रापलीकडचा मित्र झालास. माझ्या आत्म्याचा भाग झालास. तुझी जखम तुला त्रस्त करत असेल. हे कमअसल तुझ्यावर इलाज करणार नाहीत. माझंही अंग ठायीठायी ठेचकाळले आहे. नंगे पाय भेगाळले चाललेत.
आहेत. बधीर झालेत आता. उत्तम. मनही असे बधीर झाले तर किती बरे होईल. पण हवे तेव्हा हवे तसे कधीच घडत नाही. हा माणसाला मिळालेला अटळ शापच नव्हे काय? शेख निजाम एवढे सैनिक घेऊन संगमेश्वरी पोहोचेपर्यंत आम्हाला कळाले कसे नाही? आमच्या हेरांच्या डोळ्यात त्याने कशी धूळ झोकली? पन्हाळ्यापाशीच हा रोखला जायला हवा होता, नाहीतर खेळण्यापाशी. या हरामखोराला रोखण्यासाठीच ठेवले ना आम्ही एवढे सैन्य तिथे? मग हा इथवर बेरोकटी आला तरी कसा? रातकिडे गाऊ लागले त्यांची चिरंतन गीते. अंधार होताच, पण आता तो जिवंत झालाय की आम्हीच आंधळे होतो जन्मापासून? हा संघर्षच वृथा, मिथ्या होता की काय? अंधारात अंधाराशी अंधारलेल्या आत्म्याशीच निरंतर संघर्ष. अंधार अंधारात काय विजय मिळवणार? आठवतायत आम्हाला कलशा, आबासाहेब गेले तेव्हापासून अंधारात ठेवले गेलेले क्षण. मातेच्या गर्भातील भीषण अंधारात आकारलेले जीव उजेडात आले तरी अंधारातच राहणार ते. यामुळे काय? या अंधाराआडच्या शेवटच्या क्षणाला उलगडा आम्हाला का नीट होत नाही? कसे गेले आबासाहेब? कसे गेले आबासाहेब अचानक? का दारे बंद होती रायगडाची? काय घाई झाली होती राजारामास राज्यावर बसायची? सगळा अंधार. प्रश्नांच्या लाटा त्या अंधारकड्याशी आदळून परत येत आहेत. मग खरा प्रकाश कोठे आहे? की नसतोच तो? कलशा, थकवा आलाय. चालतोच आहे हे थांबायलाही तयार नाहीत की काही बोलायलाही. आपण आहोत तरी कोठे? आणि अजून करतात तरी काय आहेत हे? अजून ह्याचे भरपूरसे पार्ट्स आहेत. पण आज लाईव्ह करताना एक दुःख मनात, खंत एवढीच आहे की आपला इतिहास जर वाचायचाच म्हणजे आपल्याला टाईम नसेल, पण एखादं वाचून दाखवते तरी लाईव्हला जास्त प्रतिसाद नाही आहे. फक्त 2 वर आलेत आता शेवटला लाईव्ह. भरत सर, जय शिवराय तुम्हाला. अजिंक्य सर, thank you, धन्यवाद तुमचं. तर आपण आता उद्या पण मी लाईव्ह करणार आहे ठीक 10 वाजताच. तर बघा, जर ऐकायला तुम्हालाही आवडत असेल आपला इतिहास आणि इतिहास जर जपायचा असेल तर नक्की ऐका. बाकी जय शिवराय.